Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
मध्य प्रदेशमधून पिस्तूल आणून त्याची पिंपरी चिंचवड शहरात विक्री करणाऱ्या टोळीचा पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने पर्दाफाश केला. पोलिसांनी पाच जणांना अटक करत त्यांच्याकडून सात पिस्तूल आणि चौदा जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. प्रदीप उर्फ अक्षय बाळासाहेब ढगे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार आपटी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. सूरज अशोक शिवले, वयवर्ष चोवीस, राहणार आपटी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. नवल वीरसिंग झामरे, वयवर्ष तेवीस, राहणार पेरणे फाटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश. कमलेश उर्फ डॅनी कानडे, वयवर्ष एकोणतीस, राहणार भारतमाता चौक, मोशी, पुणे. पवन दत्तात्रय शेजवळ, वयवर्ष पस्तीस, राहणार नारायणगाव, पुणे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाने आळंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई करत तिघांना अटक केली. त्यांच्याकडून सुरुवातीला तीन पिस्तूल, सात जिवंत काडतुसे, दोन मॅगझिन जप्त करण्यात आली. त्यानंतर तिघांकडे तपास करत आरोपी नवल झामरे हा मध्य प्रदेश राज्यातून पिस्तूल घेऊन येत असे. तो पिंपरी चिंचवड शहरातील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना त्या पिस्तूलची विक्री करत असल्याचं निष्पन्न झालंय. झामरे याने कमलेश कानडे याच्या मार्फत पवन शेजवळ याला पिस्तूल विकलं होतं आणि त्याच्याकडून पोलिसांनी एक पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त केलं. तसेच झामरे याच्याकडून आणखीन तीन पिस्तूल आणि सहा जिवंत काडतुसे जप्त केली. या कारवाईमध्ये एकूण सात पिस्तूल, चौदा जिवंत काडतुसे, दोन मॅगझिन, एक स्कॉर्पिओ कार असा एकूण पंधरा लाख पासष्ट हजारांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे.
सर, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा विनापरवाना जप्त केलेला आहे. किती आरोपी अटक आहेत, कशा पद्धतीची कारवाई करण्यात आली आहे?
आता जे आगामी सण उत्सव जे चालू आहेत त्या अनुषंगाने आमचे माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी आमच्या शहरामध्ये पोलीस आयुक्तालयामध्ये अवैध शस्त्र तर कारवाई करण्याबाबतची मोहीम राबवली होती. त्या अनुषंगाने आमचे संपूर्ण गुन्हे शाखा त्या कामाला लागली होती. त्या अनुषंगाने आम्ही विविध प्रमाणे बात माहिती काढत असताना माझ्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश सावंत, सुमित देवकर, कदम, वीर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक मध्य प्रदेशातील तस्कर आहे, एक इसम आहे जो आपल्याकडे आयुक्तालयाच्या आधी म्हणजे पुणे जिल्ह्यात पुणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अवैध शस्त्रांची विक्री करतो. त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर छापा रचून त्याच्यावर कारवाई केली. त्याला दिनांक बारा रोजी त्यांना त्याला आणि त्यासोबत दोन इसमांना आम्ही पकड ताब्यात घेतले. त्यांच्याकडून त्यावेळेला आम्हाला तीन शस्त्र आणि स्कॉर्पिओ गाडी आणि इतर मालमत्ता मिळाली, मुद्देमाल मिळाला होता. त्याच्याकडे मग आम्ही त्यावर आम्ही आळंदी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि पुढे तपास आम्ही केल्यानंतर तपासामध्ये त्यांनी ह्या तस्कर जो आहे नवल झामरे नावाचा इसम आहे, हा नवल झामरे नावाचा इसम हा बुऱ्हाणपूर मध्य प्रदेश या ठिकाणी राहत होतो. तिथून शस्त्र आणून इकडे विकतो. मग त्यांनी ज्यांना अजून दोन इसमांना इथल्या एक सराईत गुन्हेगारांना शस्त्र दिलेले होते, पवन शेजवळ नावाचा, त्याच्याकडून आम्ही शस्त्र केले आणि झांबरेकडून आणखीन तीन शस्त्र, असे आत्तापर्यंत आम्ही सात पिस्टल, चौदा राऊंड, त्यानंतर दोन मॅगझिन आणि आम्ही हे एक स्कॉर्पिओ गाडी अशी जवळ पंधरा लाख पंच्याऐंशी पासष्ट हजाराचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि अजून आमची कारवाई चालू आहे. त्यामध्ये
पकडण्यात आलेल्या आरोपींवर या या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत का?
हे जे आरोपी आता आम्ही आत्तापर्यंत आम्ही पाच आरोपी पकडलेले आहेत. त्यामध्ये पाच आरोपीपैकी यातले तीन आरोपींवर पूर्व इतिहास आहे. यातलं एका आरोपीवर तर अनेक गुन्हे आहेत, शिजवळ नावाच्या आरोपीवर, त्यानंतर एक अजून शिवले नावाचा त्याच्यावर यापूर्वीचे आर्म्स गुन्हे आहेत. अजून एक कॅनडे नावाचा आरोपी आहे, त्याच्यावर या त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे. हे सगळे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि यांच्यामुळे यांच्यावर यांनी शस्त्र कशाकरता घेतले, काय केले, याबद्दल अजूनचा तपास चालू आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.